खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
चंदगड तहसिलदार कार्यालयावर पायी आक्रोश मोर्चा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी नितीन पाटील. बळीराजा संघटनेच्या वतीनं यावर्षी झालेल्या अतिपावसामुळे चंदगड तालुक्यातील हजारो एकर शेती बाधित झाली आहे. केवळ ताम्रपर्णी व घटप्रभेचा काठ नव्हे तर तालुक्यातील अनेक लहान मोठ्या ओढ्याकाठच्या शेतालाही या पुराचा फटका बसला आहे. सलग एकवीस दिवस पीक पाण्याखाली राहिल्यानं कुजून गेली आहेत. कोवाड बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना देखील फटका बसलाय. काही शिवारात पाऊस गेल्यानंतर अजूनही पाणी आहे. यामुळे चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोवाड ते चंदगड पायी आक्रोश मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं.
चंदगड तालुक्यात झालेल्या प्रचंड पावसानं नदीकाठी आलेल्या पुरामुळे भात शेती कुजून गेली आहे. जनावरांच्या चाऱ्याचाही तीच अवस्था आहे. पुरामुळे शिवारात दुर्गंधी पसरली आहे. त्याचबरोबर ऊस व इतर शेती पिकांना सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. सततच्या पावसामुळे पिकांची वाढ खुंटलेली आहे. उत्पादनावर याचा परिणाम होऊन सुपीक शेती संपुष्टात आली आहे. त्यामुळे या शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी, कारण हंगाम संपल्यानं आता पुन्हा भात लावण्याची परिस्थिती राहिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या प्रचंड नुकसानाकडे सरकारनं गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. यासाठी बळीराजा शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील यांनी पायी आक्रोश मोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. या पायी आक्रोश मोर्चाला पाठिंबा देत शिवसेना जिल्हाध्यक्ष सुनील शिंत्रे, सामाजिक कार्यकर्ते अमर चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी पदयात्रेत सहभाग घेऊन शासनाचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.